अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 6 मे सोमवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी दिवस. अगदी सगळ्याच स्वामी भक्तांच्या घरामध्ये आज सकाळपासून महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताच्या ज्या सेवा आहेत त्या सेवांची सुरुवात झाली असेल. महाराजांना छान नैवेद्य असेल, व्रत असेल, पारायण असेल, सगळ्याच गोष्टींची सुरुवात तुम्ही आवर्जून केली असेल, कारण आजचा दिवस हा महाराजांना प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांना प्रसन्न करणारी आणि महाराजांची कृपा प्राप्त करून घेणारी एक अत्यंत महत्त्वाची सेवा किंवा एक महत्त्वाचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांसोबत शेअर करणार आहे. बघा, महाराजांजवळ असणारी म्हणजे श्री स्वामी समर्थ मठात तुम्ही गेला असाल, केंद्रात गेला असाल किंवा अगदी घरीच तुम्ही जरी पूजा मांडली असेल तर तिथलीच ही एक वस्तू उचलून तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने किंवा तुमच्या सोबत असल्याने अखंड स्वामींचा आशीर्वाद त्या वस्तूतून तुम्हाला मिळत राहील. ही एक वस्तू तुम्हाला ऊर्जा देत राहील, त्यातून एक दिव्य शक्ती तुमच्या सोबत अखंड राहील, ज्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जाईल. परीक्षा असेल किंवा इंटरव्ह्यू असेल, नोकरी असेल, प्रत्येक गोष्टीत तुमची भरभरून प्रगती होत राहील. बाधा, नजरबाधा, वाईट शक्ती किंवा तांत्रिक कुठल्या गोष्टी असतील तर त्या सगळ्या वाईट शक्तींपासून ही एक वस्तू तुमचं संरक्षण करत राहील. हा उपाय फक्त आपल्याला पुण्यतिथीलाच करता येतो, त्यामुळे प्रत्येकाने महाराजांजवळ असणारी ही एक वस्तू आवर्जून उचला आणि आपल्यासोबत नक्कीच ठेवा. आता काय वस्तू आहे, काय उपाय आहे, कसा करायचा आहे, सगळं पुढे सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय तर महाराजांच्या आज पुण्यतिथीला सगळ्यात पहिले महाराजांना प्रसन्न करणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऑलरेडी मी सांगितलेल्या आहेत, तरी अगदी पटकन सांगते. आज महाराजांना बेसनाचे लाडू असतील, पिवळ्या रंगाची केळी असतील किंवा बुंदीचे लाडू असतील, खीर असेल, ह्या गोष्टी अर्पण करा. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा, पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण करा. आजूबाजूला गोर गरीब लोक असतील तर त्यांच्यासाठी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. याने अखंड स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि महाराज तुमच्याकडे प्रसन्नही होतील. शिवाय आजच्या दिवशी एक मांडी सारामृत पारायण करा. गुरुचरित्र पारायण ज्यांनी नाही केलेलं त्यांनी 14 आणि 21वा 18वा अध्याय नक्कीच वाचा. त्याचबरोबर आजच्या दिवशी महाराजांची आरती करायची आहे.
शिवाय आजच्या दिवशी आपल्याला महाराजांना 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा मुजरा करायचा आहे. यातील सगळ्याही सेवा करू शकतात किंवा जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवाही तुम्ही केल्या तरीही चालतील. जास्त काहीच नाही, त्यामुळे वेळ नाही आहे, आम्हाला जास्त काही करताच येत नाही. त्यांनी अख्खा दिवस फक्त महाराजांचं स्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, नुसतं नामस्मरणानेही महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील. हे झालं सेवेचं, हे झालं उपायांचं. आता आपल्याला आजचा विशेष उपाय जो करायचा आहे तो म्हणजे जर तुम्ही कुठल्या स्वामी मठात जाणार असाल, स्वामी मठात गेला असाल तर तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, महाराजांसाठी एक नारळ श्रीफळ अर्पण करायचं आहे. जाताना महाराजांच्या आवडीचं काही घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जेव्हा तुम्ही महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी किंवा चरणांच्या जवळ जेव्हा तुमचं डोकं ठेवाल त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, महाराजांच्या समोर कुणी अर्पण केलेली जर पिवळ्या रंगाची फुलं असतील, चाफा असेल, कुठलंही असेल तर ते पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला उचलायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत थोड्या अक्षदा उचलायच्या आहेत. बघा, भेटल्या तर खूप नशीब आहेत, पण जर तिथे अक्षदा असतील तर तुम्हाला आवर्जून थोड्याशा अक्षदा उचलायच्या आहेत, नाहीतर फक्त फूल उचललं तरीही चालेल. शिवाय तुम्हाला तिथून एक केळं घ्यायचं आहे, एक केळं, पिवळ्या रंगाचं फूल आणि अक्षदा. समजा फूल नाही भेटलं तर आवर्जून एक केळं, कुठलंही फळ भेटलं तरी चालेल, पण केळं भेटलं तर खूप चांगलं, कारण महाराजांना केळं हे अत्यंत प्रिय होतं. तिथून एक केळं उचलायचं आहे आणि एक फूल उचलायचं आहे आणि ते घरी आणायचं आहे. आता समजा तुम्ही घरीच ही पूजा केलेली आहे, त्या मला मठ केंद्र जवळ नाही, आम्ही घरीच पूजा मांडणी केलेली आहे, तर आम्ही काय करायचं, तर तुम्ही घरीच महाराजांना जर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केलेली असेल त्यातलं एक फूल उचला, महाराजांच्या समोर जी केळी वगैरे तुम्ही अर्पण केलेली असतील त्यातील एक केळं उचला किंवा कुठलं एक फळ उचला. ही दोनही वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला तिथून फक्त घ्यायच्या आहेत. घेतल्यानंतर आपल्या उजव्या हातात त्या ठेवायच्या आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, आजपासून तुम्ही माझ्या जवळ आहात किंवा आजपासून तुम्ही अखंड माझ्यासोबत आहात. आजपासून हे फूल मी सतत माझ्यासोबत ठेवणार आहे. या फुलामार्फत तुम्ही सदैव माझ्यासोबत राहाल हीच मी विनंती करते. महाराज, तुम्ही माझ्याकडनं अधिकाधिक सेवा घडून घ्या. तुमची जी शक्ती आहे किंवा तुमची जी ऊर्जा आहे ती सतत माझ्यासोबत ठेवा. माझ्या या या कामांमध्ये मला आलेलं यश जे आहे त्यातून मला यश मिळवून द्या. मला प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचा साक्षात्कार घडू द्या. माझ्याकडून तुमची जेवढी जास्त होईल तेवढी जास्त सेवा घडवून घ्या. असं सगळं तुम्हाला महाराजांना मनापासून मनोभावे तुम्हाला सांगायचं आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर ते जे फूल असेल ना, ते फूल एका व्यवस्थित कागदामध्ये, कागदच घ्या कारण प्लॅस्टिकमध्ये ते फूल खराब होतं, कारण मी तरी कागदामध्येच फुलं ठेवते. ते एक छोटंसं सुंदर कागद घ्या आणि त्या कागदामध्ये हे फूल ठेवा, त्याची एक चांगली घडी करा आणि ही जी घडी तयार होईल ना, म्हणजे खाऊसारखी छोटी पुडी तयार होईल ना ही फुलाची, ही आपल्यासोबत ठेवा. तांदूळ भेटले असेल तर तांदूळ पण त्याच्यामध्येच घाला आणि ही पुडी सदैव आपल्यासोबत ठेवा. बघा, खूप म्हणजे खूप तुम्हाला यश मिळेल. या फुलामार्फत सदैव महाराजांची एक शक्ती, एक ऊर्जा तुमच्यासोबत राहील. शिवाय जे केळं तुम्ही घेतलेलं आहे तर संध्याकाळी चांगला गोडाचा एक नैवेद्य करा आणि त्याच्यामध्ये त्या गोडाच्या नैवेद्यामध्ये हे जे केळं आहे हे केळं टाका आणि याची खीर किंवा याचा एक चांगला काहीतरी एक पदार्थ बनवा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींना हा जो तुम्ही नैवेद्य बनवाल ना तो नैवेद्य अर्पण करा. बघा, या उपायाने किंवा या सेवेने अखंड स्वामींची कृपा प्राप्त होईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, अडलेल्या प्रत्येक कामात मार्ग भेटत जाईल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या उपायाने भरभरून तुम्हाला लाभ होईल. मी स्वतः मागच्या वर्षी केलेला हा उपाय आहे. हे फूल अजूनही माझ्याकडे आहे आणि खरंच जेव्हाही मला यशाची गरज असते, जेव्हाही मला प्रगतीची गरज असते किंवा जेव्हाही मला कुठल्या होकाराची गरज असते, ते फूल मी माझ्यासोबत ठेवते आणि प्रत्येक वेळी मला जसं हवं आहे तसंच घडत जाते. कारण त्या फुलामार्फत, ते फूल नाही तर ती महाराजांची कृपा आहे आणि ती कृपा अखंड सोबत असते. सगळ्यांनी यावर्षी हा उपाय आवर्जून आवर्जून करा. जेही मठामध्ये जाऊन आलेले आहेत, आता मठात गेल्यानंतर आपण महाराजांना फुलं अर्पण केली की ब्राह्मण आपल्याला फुलं देतातच, तर ती फुलं जर तुम्ही आणली असेल तर ती आपल्यासोबत ठेवा. बरेच लोकं ती लावतात, घरी आल्यानंतर ती पुन्हा मूर्तीला अर्पण करतात, तर ती सोबत ठेवा, स्वतःच्या सोबत ठेवा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.